छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जावळी महाबळेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध असलेला शिवकालीन वासोटा किल्ला पाहण्यासाठी महाराष्ट्र राज्यातून अनेक जिल्ह्यातून हजारो पर्यटक शिवप्रेमींची भेट तापोळा, बामणोली, मुनावळे, शेंबडी येथून शेकडो बोटीच्या सहाय्याने किल्ल्याच्या पायथ्याशी तर तिथून पायी दोन तास चालत थेट किल्ल्यावर जाण्यासाठी लहान मुलांपासून अगदी वयस्कर व्यक्तींनी चढला. सलगच्या सुट्ट्यांमुळे वासोटा किल्ला पाहण्यासाठी पर्यटक या ठिकाणी गर्दी करत आहेत. तर दिनांक तीस डिसेंबर ते एक जानेवारी तीन दिवस वासोटा किल्ला पर्यटन स्थळ हे बंद राहणार आहे, अशा सूचना वनविभागाकडून देण्यात आलेला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस, प्रौढ प्रताप पुरंदर, सिंहासनाधीश्वर.
संतोष मालुसरे. सध्या मी वासोटा किल्ल्याजवळ आहे. जावली महाबळेश्वर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पद पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी आहे. आपण या ठिकाणी आज शनिवार असल्याने प्रचंड पर्यटक आलेले आहेत.
चला रे मित्रांनो, मित्रांनो वरती चला. व्हिडिओ बनवणार वरती चला.
आपण पाहू शकता हे वासोटा किल्ल्याजवळ आता पूर्णपणे चढलेले आहेत आणि काही जे किल्ला ज्यांनी बघितलं आहे ते परत एक एकदा परत जात आहेत. ते त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे मी. अं, कुठून आलात आपण, कसं वाटलं या ठिकाणी आल्यानंतर?
आम्ही मुंबईवरून आलो आहे, भांडूपवरून, आणि इथे येऊन खूप छान वाटलं.
हां हां
ट्रेक पण खूप सुंदर आहे आणि म्हणजे असं ट्रेक करताना असं वाटलं नाही की बाबा होईल नाही होईल, एकदम व्यवस्थित झाला. आमची पूर्ण टीम आली आहे, म्हणजे आम्ही स्कूल फ्रेंड, हां, त्यांच्याबरोबर आम्ही आलो.
अच्छा अच्छा
छान प्रवास झाला आणि इथे पण लोकं पण चांगली भेटले आम्हाला, सपोर्टिव्ह.
हम्म, हम्म.
एकंदरीत चांगला होता सगळा अनुभव, एक विलक्षण अनुभव होता, मस्त, खूप छान वाटतंय.
पोच कर एक सेकंड. कुठून आलात आपण मॅडम?
मुंबईवरून.
मुंबईवरून. कसं वाटलं या ठिकाणी आल्यानंतर?
खूप छान, खूप प्रसन्न वाटतंय. म्हणजे पहिल्यांदाच माझा प्रवास आहे खरं सांगायला गेलं तर.
प्रवास आहे. खाली जर चढताना बघितलं तर जवळपास हा दीड ते दोन तासाचा प्रवास आहे. पण आपल्याला कसं वाटलं, अनुभव काय?
खरंच खूप खूप सुंदर अनुभव होता.
इतर पर्यटकांना काय सांगाल तुम्ही?
या म्हणजे विजिट करा इथे पुन्हा आणि आपलं एवढे छान छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं छान करून म्हणजे आपल्याला इतिहास आहे तो बघा येऊन आणि आपल्या मुलांनाही दाखवा.
हां हां
नाव मिताली आहे. मी यू एसमध्ये शिक्षण करते आणि इकडे मी सुंदर ट्रेक करायला आली आहे. खूप मजा आली आम्हाला. थोडंसं डिफिकल्ट वाटलं कारण की आम्ही कोणी एवढे फिट नाही आहोत, पण खूप चांगला ट्रेक आहे आणि इकडचे लोक पण सगळे खूप चांगले आहेत. वासोटा किल्ला सगळे सगळे लोक या आणि खूप खूप आनंद घ्या. खूपच सुंदर व्ह्यू आहे वरतीपासून, तर सगळे या.
किल्ला.
माझं नाव श्रीपाद माने. आम्ही सातारचे, वाई गावातले. तर आम्ही वाईतून बाईक राईड करत आलो आणि त्याच्यानंतर आम्ही इथं एक स्टे केला काल. त्याच्यानंतर आज ट्रेकिंगचा प्लॅन. आम्ही दरवर्षीच इथे येत असतो आणि ट्रेकिंगची खूप आवड आहे सगळ्यांना, त्यामुळे सगळ्यात जास्त प्रत्येकजण आपापल्या अभिप्राय देत असतो त्या गोष्टीने, नाही का. आणि आम्ही सगळेजण ट्रेकिंगचे प्रेमी असल्यामुळे आम्हाला गडकिल्ल्यांवरती किंवा असे वेगवेगळ्या ठिकाणी एक्सप्लोअर करण्यासाठी खूप जास्त सपोर्ट करतात सगळेजण आणि मग आम्हाला खूप जास्त आवडतं पण ते. तर मग आम्ही बोटीतून आलो इथे, खूप जास्त मजा केली. आम्ही सव्वीस जण आहोत. आम्ही मित्र मित्र असे फिरत असतो आणि बाकी सगळे व्यवस्थित.
डेव्हलप काय केलं पाहिजे तिथं?